तर मित्रांनो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत भेळ म्हटले की सगळ्यांनाच आवडते. आपल्या शहरामध्ये एखादी अशी भेळ सेंटर असते की जिथं गेल्याशिवाय आपल्याला चैन पडत नाही. शहरामध्ये कुठल्याही कानाकोपऱ्यात असू दे, त्याच भेळ सेंटरवरती आपण गेल्याशिवाय आपल्याला भेळ खाल्ल्यासारखं वाटतच नाही. तर मित्रांनो, अशीच एक जयसिंगपूरची भेळ आज आपण बघणार आहोत आणि अं, ती भेळ कशी केली जाते ते बघणार आहोत. इथल्या मालकांशी गप्पा मारणार आहोत, इथल्या लोक आलेल्या लोकांशी गप्पा मारणार आहोत. चला तर मग. तर मित्रांनो, जयसिंगपूरच्या श्री महालक्ष्मी भेळ सेंटरवरती आता आपण आलोय आणि इथं नेहमीच अं, भेळसाठी गर्दी होत असते आणि इथं संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळच्या वेळेला खूप गर्दी होते इथं आणि आपण बघू शकता अं, भेळसाठी आता इथं गर्दी खूप होते. इथं स्टॉल तुम्ही बघू शकता, स्टॉलवरती टिपिकल भेळच्या गाड्यावरती जसे सगळे पदार्थ असतात तसे इथं पदार्थ ठेवलेले आहेत आणि भेळ करायचं काम इथं आपलं चालू आहे. आता आता आपण भेळ कशी केली जाते इथली ती बघणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण भेळ बघतोय. तर भैया, काय काय आता घेतो आपण?
हे चुरमुरे आहे.
चिरमुरे घेतलेत.
हे मसाला
ओके, फरसाणा घेतलेला आहे.
आणि तेल घेतलं.
ओके
त्यामध्ये मसाला असतो आपलं तिखट.
ओके, एक मिनिट, एक अं, मिरची पावडर टाकले, नंतर अं, खरडा टाकला जातोय.
हे खरडा आणि बाकीचे मसाला यातमध्ये असतो.
ओके ओके, आता टोमॅटो बारीक करून टाकला जातोय. तर मित्रांनो, चौकामध्ये खूपच गर्दी आहे इथं आणि त्यामुळं
कांदा पाहिजे तर कांदा कोणी जैन असलं तर खात नाही, म्हणून आम्ही टाकतो कांदा.
हा ओके, कांदा आपल्याला पाहिजे असेल तर मिळेल, जैन भेळमध्ये टाकला जात नाही. चिंचेचा, ओके, हा चिंचेचा कोळा आता टाकला भेळमध्ये.
चिंच पाणी घातलं आणि मिक्स करायचं
ओके, व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचा. वा, तर मित्रांनो, जयसिंगपूरकर खूपच गर्दी करतात या महालक्ष्मी स्टॉलवरती आणि समोर बघू शकता खूपच छान पद्धतीनं ही भेळ आता मिक्स केली जाते आणि ही भेळ मित्रांनो आता प्लेटमध्ये काढली जाते.
दोन आपले भेळ झालं आणि परत कांदा आणि शेव,
ओके, कांदा टाकलेला थोडा, शेव टाकलेली आहे,
आपला चिंचेचं पाणी असतं.
चिंचेचं पाणी पुन्हा एकदा टाकले.
हे आपला मिरची आहे.
ओके, मिरची टाकलेली आहे एक.
हे आपला दोन आंबा पीस आहे सीझन मध्ये.
ओके ओके, सीझन मध्ये आंब्याची कैरी पण मिळते. तर भैया, आता ह्याचा रेट किती आहे हा भेळचा?
तीस रुपये आपला. फिक्स रेट नाही असते, कधी वाढते, म्हणजे वाढणार पण कमी पण कमी होत नाही, वाढते कधी महाग झालं तर.
थांबा एक मिनिट. ओके, बर, रेट कमी जास्त होतो. ओके, तर मित्रांनो, ही समोर बघू शकता, ही भेळ आता आपल्या समोर तयार आहे.
आता तीस रुपये, नंतर काय आपण
राहायला कुठे?
उदगाव
बरं, कधीपासून येतं स्टॉलवरती इथं?
आहे की आता वर्षभर आले येते.
वर्षभर झाले. काय आवडतं इथं?
आम्ही भेळ तर खाय मग आले की भेळ पाणीपुरी दोन्ही घेतो पोरांनी.
भेळ आणि पाणीपुरी. लहान मुलांना पण काय आवडतं इथं?
त्याला पाणीपुरी आवडते. काय बोल की रे.
काय आवडते बाळा तुला? पाणीपुरी आणि भेळ दोन्ही पण आवडते. बरं. लहान मुलांना गर्दी करतात.
बस.
गर्दी आलेली आहे. आणि enjoy करतात. तर भैया, आता काय करतोय आपण?
आता परत पाणी पाणीपुरी लावतो.
ओके, पाणीपुरी आता करतोय आपण. तर त्यासाठी ह्या पुऱ्या घेतल्या जातात.
आपला पुरी घेतला.
ओके, पुऱ्या घेतल्या सगळ्यात सुरुवातीला. एका प- प्लेटमध्ये किती पुऱ्या असतात? सहा.
आपला परत चिंचेचं पाणी असतं.
चिंचेचा कोळ आहे.
हे आपला तिखट पाणी असतं. हे गोड आहे, हे तिखट आणि हे चटणी आहे.
आता तिखट पाणी सोडलं जाते थोडं. ओके. वा,
हम्म. आपण कांदा घालतोय.
थोडासा कांदा घातलेला आहे
शेव घालणार
आणि शेव घातले थोडी.
आणि कोणाला पाहिजे तर बटाटा घालू शकते.
ओके
त्यामध्ये प्राइस म्हणजे वेगळा असतो बटाट्याचे.
ओके, बटाटा ह्यामध्ये पाहिजे असेल तर घेऊ शकता तुम्ही.
हा, जे ते प्राइस वेगळे असते.
अं, तर मित्रांनो, समोर बघू शकता, आता ही पाणीपुरी अं, आपल्या समोर तयार आहे आणि ह्या प्लेटचा रेट आहे वीस रुपये.
वीस रुपये आणि बटाटा घातला तर पंचवीस रुपये.
बटाटा जर ह्यातमध्ये ऍड केला तर पंचवीस रुपये अं, पाणीपुरीचा रेट होतो. ओके,
तो आमच्या तीस वर झाले ते लावून गाडा. आपल्याकडे भेल आहे, पाणीपुरी आहे, दहीपुरी आहे, दही शेवपुरी आहे, रगडा आहे, भेलपुरी आहे, फरसाणा भेल आहे, स्पेशल भेल आहे, दहीपुरी, दही शेवपुरी आपल्याकडे भेटते. पाहिजे ना. भेल तीस रुपये आहे आणि पाणीपुरी वीस आणि पंचवीस आहे.
भेळीची ऑर्डर तयार झाले आणि भेळीचं तयार केलं. हो.
आणि आपला शेवपुरी चाळीस रुपये आहे, हा, दहीपुरी तीस आहे, रगडा तीस आहे, चोरापुरी आहे ते वीस रुपये आपल्याकडे आहे आणि भेलपुरी साठ रुपये आहे.
शेवपुरी बघतोय. तर शेवपुरी बघतोय आता आपण. अं, सात पुऱ्या घेतल्यात, सहा पुऱ्या असतात.
सहा पुरी असते ते आतमध्ये पण.
चिंचेचा कोळ घेतलेला आहे.
परत आपण तिखट पाणी घेतो.
ओके, आता थोडस तिखट पाणी ऍड केलं जाईल.
सेम पाणीपुरी सारखं प्रोसेस असतं.
बर बर, प्रोसेस पाणीपुरी सारखीच आहे,
सेम, फक्त मसाला जास्त आणि शेव जास्त येणार आहे.
मसाला आणि शेव जास्त आहे. ओके, तर आता हे काय टाकलं? कांदा, कांदा आणि कोथिंबीर आहे.
हे कांदा मिक्स असतं आपल्याकडं.
ओके, शेव टाकले, शेव भरपूर टाकलेले.
हे फक्त शेव टाकायला लागतं. हे शेवपुरी आहे आपल्याकडं. हे मीठ आणि आपला मसाला,
ओके, मीठ थोडं टाकले. ओके
हे मिरची पावडर,
ओके, मिरची पावडर ऍड केले.
परत टोमॅटो,
त्याच्यावरती टोमॅटो ऍड केलं जाईल. तर मित्रांनो, समोर आपण शेव शेवपुरी बघतोय.
परत हा शेवपुरी,
चिंचेचा कोळ थोडा ऍड केलाय आणि हा थोडासा कांदा ऍड केलाय.
हे कांदा, हे आपला मसाला स्पेशल आहे.
स्पेशल मसाला.
आपल्याकडे यासाठी येते लोक.
बर, ह्या मसाल्यासाठी येतात लोक.
हो, आता आपण दही पाहिजे कोणाला तर दही add करू शकतो.
बर, हा, थोडंसं ऍड करा दही त्याच्यावर. थोडंसं आता ह्याच्यावरती दही ऍड केलंय. आणि रेट किती आहे दादा?
त्याच्यात चाळीस रुपये.
चाळीस रुपये. ओके, तर मित्रांनो ही शेवपुरी, तर मित्रांनो ही शेवपुरी आपल्या समोर आता तयार आहे आणि रेट आहे चाळीस रुपये.
महालक्ष्मी भेळ कणकाविषयी या लागते एकदा.
पहिल्यांदा?
माझं नाव अनुराग उपाध्याय आणि मी इथं पाच वर्ष झाले येतोय आणि मी मी आज रगडा घेतल्या आणि मी दरवेळी पाणीपुरी खातोय आणि कॉलेजला येता जाता आमचा असते कायम मित्रांच्यात.
काय घेतलं तुम्ही आज?
आज जरा मित्र गँग कमी आहे, त्यामुळं मी एकटा झालोय.
बरं, कॉलेजची पोरं सगळे येतात.
होय.
बरं, इथं आल्यानंतर काय टेस्ट करायला आवडतं तुम्हाला सगळ्यात?
मला जास्त करून तर चुरापुरीच घ्यायला आवडते आणि चुरापुरी बेस्ट आहे इथली. आणि बाकी इतर वेळी जर भूक जास्त लागली तर मग काय रगडापुरी आपण जास्त खातो.
मध्ये
पुन्हा एकदा बघूया. अं, नाव सांगा दादा.
माझं नाव अमित पाटील. म्हणजे दोन तीन वर्ष झाला.
स्टॉलवरती कधीपासून येतात? काय आवडतं इथं?
तर भेळ आवडते, भेळ खूप चांगली आहे, टेस्टी आहे आणि शेवपुरी पण चांगली असते याची, रगडा पण चांगला असतो, पण सगळ्यात जास्त भेळ भेळ जास्त चांगली. जयसिंगपूरमध्ये नगरपालिकेच्या बाजूलाच अकराव्या गल्लीला आहे. मी रेकमेंड करेन की सगळ्यांनी इथे भेळ खावावी. भेळ टेस्टी आहे आणि रिजनेबल प्राईसमध्ये आहे. पण बाकीच्या स्टॉलवरती भेळ थोडी किंमत जास्त आहे, ह्याची प्राईस कमी आहे.
तर मित्रांनो, समोर आता आपण महालक्ष्मी सेंटरवरची प्रसिद्ध शेवपुरी आपण बघतोय आणि सेवपुरीची रेसिपी आताच आपण बघितली आणि ह्याच्यावरती भरपूर दही दिलंय आणि बाकीचे सगळे मसाले आताच आपण रेसिपीमध्ये बघितले आणि आता आपण टेस्ट करणार आहोत. आता आपण टेस्ट करून बघूयात शेवपुरी. भरपूर शेव टाकले आणि सगळे मसाले त्यामध्ये आताच आपण बघितले. टेस्ट करूया. हम्म. जबरदस्त चव आहे मित्रांनो. अतिशय थंड पाणीपुरीचं अतिशय थंड पाणी या उन्हाळ्यामध्ये खूपच थंड छान बरं वाटलं मला. आणि शिवाय टिपिकल पाणीपुरीची आणि सगळ्या मसाल्यांची अशी ही अं, छान अशी गोडसर चव यामध्ये तुम्हाला चाखायला मिळेल. मित्रांनो, शेवपुरीचा रेट चाळीस रुपये आहे. कधी या स्टॉलवरती आलात तर तुम्ही शेवपुरी नक्की ट्राय करा. या शेवपुरीमध्ये मित्रांनो शेव भरपूर प्रमाणात अं, टाकलेले आहे आणि शेव जर कुणाला शेव लवर जर कोण असेल तर टिपिकली शेवपुरी तुम्ही घ्यायला हरकत नाही आहे. आणि इथली शेवपुरी आता आपण पुन्हा एकदा टेस्ट करतोय. वा, दही टाकल्यामुळे अजूनच अं, खूप छान चव अं, ह्या दहीपुरीला लागते, त्या शेवपुरीला लागते. कधी या बाजूला आलात तर मित्रांनो महालक्ष्मी भेळ सेंटरवरती शेवपुरी नक्की टेस्ट करा.
लोकेशन दाखवून ठेवतो. महालक्ष्मी वडापाव सेंटरवरच्या समोरच मित्रांनो, महापालिकेच्या समोरच हा महालक्ष्मी भेळ सेंटरचा स्टॉल आहे. तर कधी या बाजूला आलात तर नक्की तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करा आणि भेळ खायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या शहरामध्ये प्रत्येकालाच एक टिपिकल अशी भेळ आवडते आणि आपण तिथं नेहमीच गर्दी करतो. जयसिंगपूर मित्रांनो, जयसिंगपूरकर मित्रांनो या भेळ सेंटरवरती गर्दी करतात नेहमीच आणि इथली भेळ ट्राय करतात. आणि इथे पाठीमागे बघू शकता तुम्ही, जसे संध्याकाळ होईल तशी गर्दी वाढत चालली आहे. आणि आता आपण भेळचा एक बाईट घेऊन बघूयात. तर मित्रांनो, भेळवरती बघितलं आपण सगळ्या प्रकारचे मसाले टाकलेले आहेत. आताच आपण भेळची रेसिपी बघितली, टेस्ट करून बघूयात. वा, खूप छान पद्धतीने इथं मित्रांनो ही भेळ केली जाते. कुणाला तिखट, अं, कुणाला गोड पाहिजे तशी आपण कस्टमाइज इथं करून घेऊ शकतो भेळ. आणि इथं एक आंब्याची फोड देखील दिली आहे, ती पण आता आपण टेस्ट करून घेऊयात, बघूयात. वा, आंब्याच्या सीझनमुळे मित्रांनो एक कैरी मिळाली आहे आणि त्याला चटणी मीठ लावलेलं आहे, त्याची चव वेगळीच लागते. भेळचा अजून एक आपण बाईट घेऊया. वा मित्रांनो, जबरदस्त भेळ आहे. तुम्ही जेव्हा कधी जयसिंगपूरला याल तेव्हा इथली भेळ आणि पाणीपुरी टेस्ट करायला विसरू नका. भेटूयात असंच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन एक एखादी नवीन एखादा पदार्थ घेऊन. तोपर्यंत राम राम. जस्ट आपण आता एक पॉडकास्टचं चॅनल देखील चालू केलेलं आहे, अमोल पॉडकास्ट विथ amol sadkar या नावानं. तर तिथं आपण वेगवेगळ्या लोकांना बोलवतो, त्यांचे इंटरव्ह्यू घेतो आणि त्यांच्याकडून नॉलेज आपल्याला बरंच मिळू शकतं. तर असेच नॉलेजेबल व्हिडिओ, तर असेच छान छान व्हिडिओ तिथं देखील आपल्याला आपण पोस्ट केले आहेत. तर तुम्ही तिथं देखील जावा. या चॅनलवर जसं तुम्ही प्रेम केलं तसं तिकडे देखील जाऊन व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कसे झालेत कळवायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.